जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला प्रोत्साहन देण्याचे काम पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून गतीने सुरू झाले आहे. अहिल्यानगर, शिर्डी पाठोपाठ संगमनेर येथेही औद्योगिक वसाहत निर्माण करण्यासाठी सुरू झालेल्या प्रशासनाच्या हालचाली औद्योगिक विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सिंचन प्रकल्पाचे प्रश्न मार्गी लावतानाच जिल्ह्यातील युवकांच्या रोजगार निर्मितीला प्राधान्य दिले. महसूल मंत्रिपदाच्या कार्यकाळात शिर्डी येथे शेती महामंडळाची जमीन औद्योगिक वसाहतीकरता उपलब्ध करून औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक मोठे उद्योग येऊ लागले. विशेष म्हणजे देशाच्या संरक्षण व्यवस्थेत आवश्यकता असलेली साधन सामुग्रीची उत्पादकता शिर्डी येथील औद्योगिक वसाहतीमध्ये होणार असून भविष्यात अहिल्यानगर जिल्हा डिफेन्स क्लस्टर म्हणून ओळखला जाईल, असे नियोजन केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात येत आहे. संगमनेर तालुक्यात औद्योगिक वसाहत व्हावी अशी मागणी सातत्याने होत आहे. अमोल खताळ यांचा यासाठी पाठपुरावा सुरू होता. पालकमंत्री या नात्याने संगमनेरच्या औद्योगिक वसाहतीकरिता उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या समवेत बैठका घेऊन संगमनेरच्या औद्योगिक वसाहतीला मूर्त स्वरूप मंत्री विखे पाटील यांचा राहिलेला पुढाकार सुद्धा महत्त्वपूर्ण ठरणार आहे.